India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. वीज समस्या सोडवण्यासाठी महावितरण आपल्या दारी या अनोख्या संकल्पनेतून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख पुढाकाराने तसेच महावितरण यांच्या विशेष सहकार्यातून महावितरण ग्राहक मेळाव्याचे आयोजन मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच या कालावधी अंतर्गत Krishna marriage hall, Chinchpada road, Ambernath पश्चिम येथे करण्यात आले होते. ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख पुढाकाराने आयोजित सदर महावितरण ग्राहक मेळाव्याला शहर सचिव रोहित प्रजापती, महिला प्रदेश सचिव अनिता प्रजापती तसेच नवनियुक्त महिला शहराध्यक्षा सायरा पाशा सय्यद, शहर उपाध्यक्ष नंदू देवडे, सेवा दलाचे मुन्ना श्रीवास्तव, अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस उपाध्यक्ष नफिस शेख, मागासवर्गीय अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष शंकर धर्मा गायकवाड, सचिव विद्या वानखेडे, एन एस यू अध्यक्ष कुमारी अर्चना माने, राजेंद्र मिश्रा असे इतर अनेक काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच ग्राहकांच्या वीज समस्या सोडवण्याकरता महावितरणच्या सहाय्यक अभियंता अलका कावळे यांच्यासह अनेक महावितरणचे कर्मचारी, अधिकारी तसेच सदर ग्राहक मेळाव्याचे तक्रारदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावितरणच्या माध्यमातून अनेक तक्रारदार ग्राहकांचे अधिक येणाऱ्या बिलाची रक्कम कमी करून देणे, उर्वरित थकबाकीबाबत दोन किंवा तीन टप्प्यात पेमेंट सुविधा उपलब्ध करून देणे तसेच फॉल्टी मीटर बदलणे, वीज ग्राहकांच्या अनेक तक्रारी स्वतः जातीने महावितरणच्या माध्यमातून तक्रार निवारण कशी होईल याबाबत विशेष लक्ष केंद्रित करणे अशा व इतर अनेक बाबींचा अंतर्भाव सदर महावितरण ग्राहक मेळाव्याचे आयोजक ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. सदर ग्राहक मेळाव्याचे आयोजक तथा अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी सदर महावितरण ग्राहक मेळावा आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना अंबरनाथ शहरात वीज पुरवठा वारंवार खंडित होणे, परिणामी त्याच्या शहरातील पाणी पुरवठ्यावर होणारा परिणाम तसेच वीज ग्राहकांना येणारे वाढीव अवास्तव लाईट बिल, मीटरचे फास्ट रिडिंग अशा व इतर अनेक अंबरनाथकरांच्या तक्रारींची विशेष दखल घेत वीज समस्या सोडवण्यासाठी महावितरण आपल्या दारी या संकल्पनेतून सदर ग्राहक मेळाव्याचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शहरातील नागरिकांसाठी असे व इतर अनेक उपयुक्त उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास व्यक्त करीत जास्तीत जास्त नागरिकांनी तथा ग्राहकांनी आपली विजेबाबतची समस्या मार्गी लावण्याबाबत काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचे आवाहन सदर महावितरण ग्राहक मेळाव्याचे आयोजक तथा अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
ग्राहक मेळावा यांच्या संयुक्त योजनेने आजचा कृष्णा मॅरेज हॉल येथे हा मेळावा संपन्न होत आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांना इथे बोलावून त्यांच्या समस्या ऑन the spot जागेवर सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी शासन आपल्या दारी, महावितरण आपल्या दारात हा कार्य उपक्रम आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसतर्फे राबवत आहोत. उपस्थित झाले त्यांचं अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. कार्यक्रम सुरू करताना आपल्याला इथे माईक दिला जाईल आणि सर्वांनी आपले आपले प्रश्न शांततेत सोडवणे हाच आमचा एक उद्देश राहील. आणि आपण हा महावितरण ग्राहक मेळावा जो कार्यक्रम लावलेला आहे त्या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे, नागरिकांचे प्रश्न ताबडतोब ऑन the spot सोडवणे.
प्रश्न आहे की आता दोन तीन महिने झाले आमचं लाईट बिल खूपच वाढलं आहे. दोन हजारपर्यंत, दीड हजारपर्यंत येत होता, आता तर एकदम तीन हजार चार हजार आला आहे. मी बिल पण आणलं आहे संगत.
छोटी व्हिडिओ काढलेली आहे का? एक पंधरा सेकंडची व्हिडिओ, छोटीशी पंधरा वीस सेकंडची व्हिडिओ आणि रिडिंगचं फोटो आणि सोबत लाईटचं बिल असं घेऊन काय काय घेऊन आलेत आपण?
मी लाईटचं बिल घेऊन आली.
मॅडम.
मेचं दोन हजार चारशे साठ रुपये आणि जूनचं चार हजार नऊशे दहा रुपये.
अब्दुल अहमद यांचं बिल होतं सहा हजार चाळीस रुपये आणि त्यांना कावळे मॅडमनी तीन हजार चारशे सत्तर रुपये बिल कमी करून दिलं, म्हणजे म्हणजे त्यांची तीन हजार रुपये त्यांचं कमी करून दिलेलं आहे. कावळे मॅडम यांचं अभिनंदन की त्यांनी आमचं ग्राहकांच्या विनंतीला मान ठेवून हा यशस्वी कार्यक्रमाबद्दल त्यांनी ग्राहकांचं पैसे कमी करून दिले. छोटी व्हिडिओ काढलेली आहे का? एक हाँ हाँ नहीं,
अभी अभी ये महीने में गया महीने में बारह को के मैंने डायरेक्ट छः हजार छः हजार पाँच सौ कर दिया.
आपके घर में क्या क्या है, क्या क्या जलता है
वो दो पंखा है, लाइट है और ये फ्रिज है.
और आपने बिल लाया है, साथ में बिल लाया है तो कावले मैडम यहाँ पर बैठी है, जरा उनको दीजिए.
आप लोगों से गुजारिश है, शोर शराबा ना करें और यहाँ पर।
अब्दुल अहमद त्यांचं बिल होतं सहा हजार चाळीस रुपये आणि त्यांना कावले मॅडमनी तीन हजार चारशे सत्तर रुपये बिल कमी करून दिलं. म्हणजे म्हणजे त्यांची तीन हजार रुपये त्यांचं कमी करून दिलेले आहे. कावले मॅडम यांचं अभिनंदन की त्यांनी आमचं ग्राहकांच्या विनंतीला मान ठेवून हा यशस्वी कार्यक्रमाबद्दल त्यांनी ग्राहकांचं पैसे कमी करून दिले. आज अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही महावितरणला गेल्या महिन्यात आम्ही शिष्टमंडळ आमचं भेटलं होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये त्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्या आश्वासनाची पूर्ती झाली नाही, त्यामुळे आम्ही महावितरणाला सांगितलं की शासन आपल्या दारी हा असा कार्यक्रम जो असतो तसंच तुमचा महावितरण हा कार्यक्रम आमच्या दारी या आणि आम्ही नागरिकांच्या समस्या तुम्हाला ता-, सो-, दाखवतो आणि त्या तुम्ही ऑन the spot म्हणजे तात्काळ तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि तसं आम्ही आज कार्यक्रम आयोजित केला कृष्णा मॅरेज हॉल येथे आणि त्याची आज, अ, लोकांची समस्या आम्ही जाणून घेतली आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब ते प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. मी अंबरनाथच्या जनतेला असं आवाहन करतो की ज्या ज्या तुमच्या समस्या आहेत, अ, लाईट बिलाबद्दल किंवा विद्युत ताराबद्दल किंवा वाढीव बिलाबद्दल, त्या समस्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये घेऊन या. त्या समस्या सोडवण्यासाठी आमचे पदाधिकारी आणि मी स्वतः जातीने लक्ष घालून तुमच्या समस्या सोडवतो.
है बिल मेरे को भरने को होता नहीं, बड़ी तक-, तकलीफ होती है. ये कृष्णा पटेल सर के वजह से हमको ये बिल कम करके दिया, हमको ये दो टाइमों के भरने को बोला, उनको धन्यवाद.
छः हजार चालीस था, अभी तीन हजार सात सौ सत्तर किए कृष्णा मैरिज हॉल वाले ने. कृष्णा मैरिज हॉल हॉल वाले ने उन्हें कम किए. धन्यवाद.
ओके.